बघा, पहिल्या सात समसंख्यांची बेरीज पाचशे बत्तीस आहे, तर यातील पहिल्या क्रमागत चार समसंख्यांची सरासरी किती सर? सरासरी या घटकावरील हा प्रश्न. मित्रांनो, पहिल्या सात समसंख्यांची बेरीज आहे पाचशे बत्तीस. या पाचशे बत्तीसला सातनं भागा. असं केल्यानं काय होणार आहे सर? मधली संख्या अर्थात मध्यमान आपल्याला कळणार आहे. एका वाक्यात मधली संख्या आपल्याला कळणार आहे. साती साती एकोणपन्नास, उरला एक, झाले बेचाळीस, सात सकम बेचाळीस म्हणजे शहात्तर. लेकरांनो, ही मध्यमान अर्थात मधली संख्या. ओके, शहात्तर काय? ही मधली समसंख्या. मधली म्हणजे इकडं किती संख्या? तीन, आणि इकडं तीन संख्या. अठ्याहत्तर, ऐंशी आणि ब्याऐंशी, इकडं तीन आणि इकडं वजा करा आता चौऱ्याहत्तर, बहात्तर आणि सत्तर, इकडं तीन संख्या, लक्षात घ्या. ओके, ह्या त्या सात संख्या आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात, ज्यांची बेरीज पाचशे बत्तीस. वाटल्यास करून पहा. प्रश्न काय विचारला? यातील पहिल्या क्रमागत चार समसंख्यांची सरासरी किती? पहिल्या क्रमागत चार समसंख्या म्हणजे ही एक सत्तर, ओके, ही दुसरी बहात्तर, ही तिसरी चौऱ्याहत्तर सर, ओके, ही चौथी शहात्तर सर. ह्या पहिल्या क्रमागत चार समसंख्या आहेत, यांची बेरीज करा. या चार क्रमागत समसंख्यांची आपल्याला सरासरी विचारली. प्रथमतः बेरीज करू. सहा चार दहा दोन बारा, हातचा आला एक, आठ सात पंधरा, सात बावीस आणि सात एकोणतीस, दोनशे ब्याण्णव. ही क्रमागत अर्थात क्रमागत चार सम संख्यांची बेरीज.
कोणत्या? पहिल्या बरं का, पहिल्या चार क्रमागत समसंख्यांची ही बेरीज आली लेकरांनो. आता काय करायचं, या बेरजेला अर्थात दोनशे ब्याण्णवला संख्या चार आहेत म्हणून चार न भागायचं. हा भाग देणे म्हणजेच प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर. आता बघा, चार सात अठ्ठावीस सर, उरला एक, झाले बारा, चार त्रि बारा म्हणजे त्र्याहत्तर ही काय आहे सरासरी. ओके, यातील पहिल्या क्रमागत चार समसंख्यांची सरासरी त्र्याहत्तर हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे.